महायुतीचा जो वचननामा आहे त्याची दहा कलम, ये तो केवल ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. ट्रेलरची घोषणा आज माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे आणि लवकरच पूर्ण वचननामा घेऊन आम्ही तुमच्या पुढे येऊ. पण ट्रेलर ही इतना मजबूत है तो पिक्चर कैसा होगा हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात येईल.
आता महायुतीनं जी कामं केलेली आहेत ती तुमच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न झालाय. त्यामध्ये आता मुख्यमंत्री महोदय स्वतः साधारण उद्याच्या पाच वर्षाच्या काळामध्ये आमचं साधारण काय योजना आहे, काय आमचं विजन आहे, काय आम्ही जाहीरनामा देऊ पाहतोय, ज्याचा उल्लेख आत्ताच देवेंद्रजींनी केलाय आणि त्याबद्दलचं संपूर्ण सविस्तर मार्गदर्शन हे एकनाथराव शिंदे साहेब आपल्याला त्या ठिकाणी देतील.
तुमचा आशीर्वाद हवाय, खूप करायचा आहे. आता तर मुख्यमंत्री महोदय आपल्या जाहीरनामातली दहा प्रमुख कलम या ठिकाणी सांगणार आहेत. जाहीरनामा लवकरच येणार आहे, तुम्ही चिंता करू नका. या खोटारड्यांना या ठिकाणी ज्यांना बजेट देखील समजत नाही, मी त्यांना सांगतो, आम्ही यापूर्वी जाहीर केलेली एक एक योजना बजेटमध्ये जाहीर केली आहे. पैसा कुठनं येणार हे आम्ही लिहिलेलं आहे, पैसा कसा जाणार हे आम्ही लिहिलं आहे. आमची एकही योजना बंद होणार नाही.
मगाशी आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं, आमचा महायुतीचा जो जाहीरनामा वचननामा आहे त्यातली दहा कलम ट्रेलर, ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है असं त्यांनी सांगितलंय. आणि म्हणून आपण सविस्तर आपला वचननामा आपण प्रसिद्ध करूच, परंतु मी प्रमुख जी आहेत दहा कलम ती आपल्या समोर या जनतेच्या समोर या ठिकाणी आपल्याला सांगतोय. खरं म्हणजे माझ्या लाडक्या बहिणी आहेत, लाडक्या बहिणीच्या बाबतीमध्ये मी बोलतो की काय विरोधक करतायत, कशी त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, कशी धडकी भरली आहे, त्याच्यावर मी बोलतो. पण आता जे आम्ही बोलतो ते करून दाखवतो. आणि म्हणून लाडक्या बहिणी बहिणींना पंधराशे वरून दोन हजार एकशे रुपये, एकवीसशे रुपये देण्याचं आम्ही या ठिकाणी जाहीर करतो. आणि शेतकरी आपला अन्नदाता आहे, मायबाप आहे. या महाराष्ट्राच्या तिजोरीवर अजितदादा इकडे बसलेले आहेत, तिजोरीवर पहिला अधिकार बळीराजाचा आहे, माझ्या शेतकऱ्याचा आहे, अन्नदाता मायबाप शेतकऱ्याचा आहे. आणि म्हणून आम्ही दुसरी जी योजना आहे ती शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि शेतकरी सन्मान योजना जी आहे प्रधानमंत्री साहेबांची सहा हजार, आपली सहा हजार, बारा हजार जी आहे ती बारा हजार सन्मान योजना वर्षाला पंधरा हजार रुपये करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला. आणि त्याचबरोबर एम एस पी वर वीस टक्के अनुदान देण्याचा देखील निर्णय आम्ही घेतोय.
Moments later.
म्हणत होते की दादा मागच्या वेळेस काही जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफी जाहीर केलेली, आज तारीख आहे अठ्ठावीस. या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, एकतीस तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे. त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही, कारण सात लाख वीस हजार कोटीचा, वीस हजार नाही, सात लाख वीस कोटीचा अर्थसंकल्प सादर करत असताना जवळपास थोडे कमी पासष्ट हजार कोटी रुपये तीन पाच साडेसात वीज माफी. वीज माफी म्हणजे तुम्हाला माफ आहे, पण तुमचे पैसे आम्ही महावितरणला भरतोय. आम्ही म्हणजे कोण? सरकार. आणि माझ्या लाडक्या बहिणी त्यांच्या दीड हजाराप्रमाणे त्यांना पंचेचाळीस हजार कोटीची तरतूद करावी लागलेली आहे. ही गोष्ट ध्यानामध्ये घेतली पाहिजे. आणि बाकीचे पण कामं साडेतीन लाख कोटी रुपये मला राज्याचे पगार, अधिकाऱ्यांचे, कर्मचाऱ्यांचे, सगळ्या स्टाफचे आणि त्याच्यामध्ये पेन्शन जे रिटायर झाले त्यांचं आणि घेतलेल्या कर्जाचं व्याज त्याला लागतात साडेतीन लाख कोटी. मलाही वाटत नाही का आता अनेक जण म्हणत होते की दादा मागच्या वेळेस काहींनी जाहीरनाम्या कर्जमाफी जाहीर केलेली आहे. आज तारीख आहे अठ्ठावीस. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, एकतीस तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे. त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही, कारण सात लाख वीस हजार कोटीचा, वीस हजार नाही, सात लाख वीस कोटीचा अर्थसंकल्प सादर करत असताना जवळपास थोडे कमी पासष्ट हजार कोटी रुपये तीन पाच साडेसात वीज माफी. वीज माफी म्हणजे तुम्हाला माफ आहे, पण तुमच्या आम्ही महावितरणला भरतोय. आम्ही म्हणजे कोण? सरकार. आणि माझ्या लाडक्या बहिणी त्यांच्या दीड हजाराप्रमाणे त्यांना पंचेचाळीस हजार कोटीची तरतूद करावी लागलेली आहे. ही गोष्ट ध्यानामध्ये घेतली पाहिजे. आणि बाकीचे पण कामं साडेतीन लाख कोटी रुपये मला राज्याचे पगार अधिकाऱ्यांचे, कर्मचाऱ्यांचे, सगळ्या स्टाफचे आणि त्याच्यामध्ये पेन्शन जे रिटायर झाले त्यांचं आणि घेतलेल्या कर्जाचं व्याज त्याला लागतात साडेतीन लाख कोटी आणि हे पासष्ट हजार म्हणजे सव्वा चार, थोडे कमी सव्वा चार, चार लाख पंधरा हजार कोटी तर ह्याच्यातच गेले. मला शाळा, त्याला पुस्तकं, वह्या, त्यांना युनिफॉर्म, त्यांचे हॉस्टेल, त्यांचा बाकीचा खर्च, इतर अनेक प्रकारचे खर्च असतात. तुमचे रस्ते, लाईट, पाणी, मूलभूत गरजा ह्या सगळ्या आपल्याला या निमित्तानं द्याव्या लागतात. ही पण बाब आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. मला काल मी कोल्हापूरला होतो, तिथंही मला मुश्रीफ साहेबांनी सांगितलं, अहो लवकर सांगा, लोक पैसे भरेनात, वाट बघत बसले. आणि त्याच्यामुळं परिस्थितीनुरूप आम्ही पुढचे त्या ठिकाणी परिस्थिती नाही, त्याच्यामुळं ह्या वर्षी पण पुढच्या वर्षी पण घेतलेल्या पीक कर्जाचे पैसे भरा. मी मात्र एक केलं, जे पीक कर्जाच्या करता शून्य टक्के व्याजा करता तुम्हाला जी मदत व्हायला पाहिजे आणि बँकेला त्यांचे जे काही टक्के भरावे लागतात ती सगळी रक्कम जवळपास हजार ते बाराशे कोटी रुपये आहे, ती मी बँकांना पास ऑन केलेली आहे. मी म्हणजे मी एकटा माझ्यावर नाही, मी देवेंद्ररावांनी, नाहीतर तुम्हाला वाटायचं हे काय मी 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 करत चाललेलं आहे, तिघांनी मिळून ते केलेलं आहे. आता हे सगळं करत असताना ज्यांचं पैसे परवा आम्ही क्लिअर केलेले आहेत. दुधावाल्यांना जो तुम्ही घातलेल्या दुधाबद्दल राज्य सरकार तुम्हाला जे अनुदान देत आहे ते पण बहुतेकांच्याकडे जमा झालेलं असेल, जमा झालेलं नसेल. चेअरमन कुठे गेले? जमा झालंय का? हा, चाळीस हा चाळीस दिवसाचं सात रुपयांनी पैसे जमा केलेले आहेत. अजून काही जाहीर केलेलं राहिलं असेल तर ते पण त्या ठिकाणी करून देईल. मी त्याचा हिशोब दुग्ध विकास खात्याला मागितलेला आहे आणि त्या पद्धतीनं तेही आम्ही करू. त्याच्याही बद्दल तीळमात्र शंका मना माझ्या शेतकरी बांधवांनी, दूध उत्पादक शेतकऱ्यांनी, माझ्या मायमाऊलींनी करू नये अशा प्रकारची विनंती मी या निमित्तानं त्यांना त्या ठिकाणी करू इच्छितो. मित्रांनो, एकंदरीतच आपण जे काही भाव दिला तेवीस.